ला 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 ला. बरोबर ओळखलात मुलांनो. आपण आज पाहणार आहोत 21वी कविता, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. चला मग ऐका, वाचा, म्हणा. सुरू करूया. ला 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 ला. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? कुत्र्याची शेपूट वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का? कुत्र्याची शेपूट वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का? क्रिकेटची बॅट लाकडी का? सापाची चाल वाकडी का? क्रिकेटची बॅट लाकडी का? सापाची चाल वाकडी का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? वटवाघळ रात्री फिरतात का? मासे पाण्यात तरतात का? वटवाघळ रात्री फिरतात का? मासे पाण्यात तरतात का? पतंग दिव्यावर मरतात का? काजवे चमचम करतात का? पतंग दिव्यावर मरतात का? काजवे चमचम करतात का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? खोकल्याची उबळ येते का? सर्दीत नाक गळते का? आछी! खोकल्याची उबळ येते का? <laughs> सर्दीने नाक गळते का? मेंदूला वास कळतो का? आठवणीने उचकी लागते का? मेंदूला वास कळतो का? आठवणीने उचकी लागते का?
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का? हो, रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का? जीवसृष्टी आणखीन कुठे असेल का? माणसासारखा माणूस होईल का? जीवसृष्टी आणखीन कुठे असेल का? माणसासारखा माणूस होईल का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? खूप खूप धन्यवाद. गौरीशंकर गंगा या कवीचे मी खूप खूप धन्यवाद मानतो, कारण लहान लहान जे पाचवीचे बालगोपाळ आहेत त्यांना ही जी 21वी कविता आहे, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, बहुतेक खूप खूप आवडलेली आहे. बरोबर आहे का? आवडली ना तुम्हाला? अरे वा! मग जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर तुम्ही किती दिवसात ही कविता पाठ करणार? एक दिवस का किती? किती दिवसात? एक दिवसात नाही? हां, मग? अरे बापरे! <laughs> एका तासातच मुलं तर पाठ करतो म्हणालेत. वा वा वा! कवी गौरीशंकर गंगा यांनी खूप सुंदर अशी ही कविता दिलेली आहे, ज्या कवितेमध्ये एक मुलगा खूप सारे प्रश्न विचारत असतो आणि त्याच्या मनामध्ये ताऱ्याबद्दल, मास्याबद्दल, मेणबत्ती, काजवे, साप, मेंदू, कुत्रा, नाक, वटवाघळं, तारे, गरुड, बॅट, पक्षी अशा वेगवेगळे त्याच्या मनामध्ये जे प्रश्न येतात तेच प्रश्न कवीनं कवितेच्या माध्यमातून इथं व्यक्त केलेले आहेत. धन्यवाद. आता आपण पाहूया प्रश्न. अरे बालमित्रांनो, आता सांगा बरं, कवितेच्या आधारे ओळी पूर्ण करा. नंबर 1, शिकणे कधी dash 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 चुका. म्हणजे काय? शिकणे कधी संपत नाही, होऊ द्यात लाख चुका. प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अंतसेच का. क्रिकेटची dash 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 काय येईल? क्रिकेटची बॅट लाकडी का? पुन्हा खोकल्याची उबळ येते का? सर्दीत नाक गळते का? मेंदूला वास कळतो का? रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का? माणसासारखा माणूस होईल का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा. आलं ना सगळ्यांना मुलांनो? अशाला 8 कवितेच्या ओळी तुम्हाला कधी येतील हेच परीक्षेत येईल म्हणून सांगता येत नाही. दुसराही कवितेचा भाग येऊ शकतो, म्हणून कविता पूर्ण पाठ करा. हे तर लय सोपं आहे बरं का रे. तुम्ही सांगा, कवितेतील वैशिष्ट्यपूर्ण शब्दांच्या योग्य जोडा जुळवा. मग कुत्रा, कुत्र्याची जोडी काय? कुत्र्या चमचम करणे, वाकडी चाल, तोकडी मान, पाण्यात तरंगे, दिव्यावर मरणे, रात्रीचे फिरणे, वाकडी शेपूट. मग कुत्र्याचं काय उत्तर? करेक्ट. पुन्हा पेंग्विन, काय पेंग्विनची? बरोबर आहे, तोकडी मान असती पेंग्विन. साप, हे तर आयरे गैरे नत्तू खैरे कुणाला येईल? सापाचं उत्तर आहे वाकडी चाल. वटवाघूळ काय आहे? वटवाघूळ रात्रीचं फिरतो, रात्रीचे फिरणे. मासे, हे तर येड्या गबाळ्याला बी येईल, पाण्यात तरणे. पतंग, आकाशात उडणे. अरे पण तो आकाशात उडणारा पतंग नाही आहे, तो रात्रीचा किडा आहे, त्याला पतंग म्हणतात. तर पतंग दिव्यावर मरणे म्हणजेच काय? ते पतंगाचे किडे, लाईट गेली आणि तुम्ही जर दिवा लावला तर त्या दिव्याच्या भोवतीच फिरते आणि मरून जातात, म्हणून पतंग दिव्यावर मरणे. आणि उरलं काय? काजवा. काजव्याचं उत्तर चमचम करणे. Very good. आता बघा बरं काय म्हणलंय. प्रश्न तिसरा, तुमच्या मनानं उत्तर लिहायचं बरं का. आम्ही जे सांगायलो तेच तुमचं उत्तर असावं असं काही नाही, तुमच्या मनानं तुम्ही सांगायचं. अ, तुमचा मित्र लिहिताना अनेक चुका करतो, तुम्ही काय कराल? उत्तर, आम्ही त्याला बेदम झोडपून काढू. <laughs> हे असलं उत्तर द्यायचं नाही, नाहीतर परीक्षेत पेपर तपासून सर तुम्हाला झोडपून काढतील. तुमच्या मनानं म्हणजे योग्य ते चांगलं उत्तर लिहायचं. आम्ही त्याला शुद्ध कसे लिहावे ते समजून सांगू. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा त्याचे शुद्ध लेखन तपासून त्याला मार्गदर्शन करू. आ क्रमांकाचा प्रश्न, वाचन करताना तुमच्या कोणकोणत्या चुका पुन्हा पुन्हा होतात, त्या टाळण्यासाठी तुम्ही काय कराल? उत्तर, काना मात्रा वेलांटी यांचे वाचन करताना अडखळतो, यासाठी वाचनाचा रोज सराव करावा लागेल. कळालं? पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, या कवितेतील प्रश्नांसारखे प्रश्न कधी तुम्हाला पडतात का रे? याशिवाय कोणते वेगळे प्रश्न तुम्हाला पडतात का? त्या प्रश्नांची एक यादी करून पालक, शिक्षक, मित्रमैत्रिणींना दाखवा. चर्चा करून उत्तरे मिळवा आणि वर्गात पण सांगा. या कवितेतील प्रश्नासारखे प्रश्न कधी कधी आम्हालाही पडतात. नंबर 1 सांगा, खुर्चीला चार पायच का असतात? लहानशा झुरळालाही बायका का घाबरतात? बकऱ्या कुत्र्यासारख्या का भुंकत नाहीत? चिमणी कावळ्याप्रमाणे का करत नाही? अशा प्रकारे खूप सारे प्रश्न तुमच्या मनात जे पडतात ते तुम्ही लिहू शकतात. प्रश्न पाचवा, शिकणे कधी संपत नाही असे तुम्हाला वाटते का? खालील व्यक्तींकडून, प्राण्यांकडून, निसर्गातील विविध गोष्टीतून तुम्ही काय काय शिकाल ते लिहा. आई, वडील, झाडे, पर्वत, नदी, गाढव, कुत्रा. आईकडून तुम्ही काय शिकायला पाहिजे? माया करणे. वडिलांकडून शिस्तीचे वागणे. ए ए ए, झोपेतून उठ लवकर, अभ्यास कर लवकर, लवकर वेळेवर जा. झाडांकडून परोपकार करणे. पर्वतांकडून कुठल्याही संकटात न डगमगणे. हलते का पर्वत कधीतरी? नदीकडून तहान भागवणे. नदी सगळ्यांची तहान भागवते, आहे की नाही? गाढवाकडून सुद्धा शिकण्यासारखं आहे. न बोलता गाढव कष्ट करत राहते, सतत काम करत राहते. आणि कुत्र्याकडून त्याच्या मालकाबद्दल तो प्रामाणिक राहतो, म्हणजे काय? इमान बाळगणे.
चला बालमित्रांनो, अशा प्रकारे आज आपण शिकलेलो आहोत प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा हा भाग. नक्कीच या भागाचे सर्व प्रश्न आणि उत्तरही तुम्हाला समजले असतील आणि ही कवी गौरीशंकर गंगाने लिहिलेली कविता तुम्ही मुखोद्गत करून सर्व प्रश्नांचे प्रश्नोत्तर पाठांतर करा. धन्यवाद.